अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्यानंतर आलेले अप्पर पोलीस अधीक्षक आयपीएस अधिकारी डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाने जिल्ह्यात धडाकेबाज कारवाईला सुरुवात केली आहे. पदभार स्वीकारताच जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव येथून जामोदकडे जाणाऱ्या प्रतिबंधित अवैध गुटख्याचे वाहन पथकाने पकडून वाहनासह चौतीस लक्ष बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अप्पर पोलीस अधीक्षक आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांनी पदभार स्वीकारताच जिल्हाभरात अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाला जळगाव जामोद येथून मोठ्या प्रमाणात गुटख्याची अवैध वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जळगाव ते जामोद रोडवरील सुनगाव येथे नाकाबंदी केल्यानंतर भरधाव वेगात येणारे बोलेरो पिकअप क्रमांक एम एच तीस बी डी पंचावन्न शेहेचाळीस हे वाहन अडविले. वाहनांची झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखूने भरलेले कट्टे मिळून आले. असा एकूण चौतीस लाख बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल व तीन आरोपी आयपीएस डॉक्टर श्रनिक लोढा यांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदरच्या या घटनेची तक्रार अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन विभागाचे गुलाबसिंग किर्ता वसावे यांनी सोळा मार्च रोजी जळगाव पोलीस स्टेशनला दिली आहे. यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम राजू भवटे, वय चोवीस वर्ष, राहणार लाडनापूर, तालुका संग्रामपूर, राहुल दिलीप जयस्वाल, वय चोवीस वर्ष, राहणार शिरसोली, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, प्रवीण सुनील मुरखे, वय तेवीस वर्ष, राहणार लाडनापूर, तालुका संग्रामपूर यांच्या विरोधात अपराध क्रमांक एकशे चौपन्न दोन हजार पंचवीस, कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस, भारतीय न्याय संहिता दोनशे तेवीस सह कलम सव्वीस दोन एक, सव्वीस दोन पाच, सत्तावीस तीन डी, सत्तावीस तीन ई, तीन एक झेड झेड, त्याचबरोबर अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनही आरोपींना अठरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. पुढील तपास जळगाव पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.